नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. महिला व बालविकास भरतीचा निकाल प्रसिद्ध करण्यात आला आणि जी काही पदं होती, म्हणजे पर्यवेक्षक अधिकारी असो, संरक्षण अधिकारी असो, लोअर ग्रेड स्टेनोग्राफर असो, कुक असो, या सर्वांची यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्या यादीमध्ये तुमचं नाव आणि तुमचे मार्क्स किती आहेत ते त्यांनी मेन्शन केलं. काही पदांचं नॉर्मलायझेशन झालं, काही पदांचं झालं नाही, पण त्या यादीमध्ये तुमची कॅटेगरी वगैरे मेन्शन नाही. तरी देखील आपण कट ऑफ जो आहे तो काढू शकतो. कट ऑफ कशा पद्धतीने काढायचा, कारण की प्रत्येक विद्यार्थ्याला आता प्रश्न पडला असेल की माझे मार्क्स तर मला माहीत झाले, पण नेमकं कट ऑफ कितीवर लागेल याचा अंदाज मला येत नाहीये, तर तो कसा काढायचा त्याची माहिती पाहूया. त्यासोबतच तुम्हाला किती मार्क्स आहे तुम्ही ते मेन्शन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्यावर आपण सर्व याद्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. तिथून तुम्ही सर्व याद्या ज्या आहेत त्या मिळवू शकता किंवा विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही संपूर्ण याद्या डाउनलोड करू शकता. आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी काही सूचना आहेत. सूचना अशी आहे की ही तर तुम्हाला माहितीच आहे की दोन गुण होते. ज्या पदांसाठी शारीरिक व व्यावसायिक चाचणी घेण्याची आवश्यकता नाही अशा पदांकरिता दोनशे गुणांचे पेपर झालेला आहे. तो आता जे काही पद आहेत तर त्यांचा मेरिट लिस्ट किंवा त्यांची निवड या सरळ दोनशे गुणांवर ठरणार आहे. पण इथे जे आहे चार मेचा जो जी आर आहे दोन हजार बावीसचा, त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. हे कोणासाठी महत्वाचं आहे, तर हे जे कुकचं पद आहे किंवा स्टेनोग्राफरचं पद आहे, ज्यांची व्यावसायिक चाचणी बाकी आहे अशा पदांसाठी हे पंचेचाळीस टक्के महत्वाचे ठरतात, कारण की ते त्या ठिकाणी स्किल टेस्टला पात्र ठरतील की नाही पंचेचाळीस टक्क्यावरच डिपेंड राहील. इथे पहा, तीन पदं अशी आहेत त्याचा कट ऑफ आपण बघणार नाही आहोत. ती पदं आहेत उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि स्वयंपाकी. याचा का बघणार नाही आहोत, कारण की सध्या जे काही विद्यार्थ्यांचे मार्क्स आहेत त्याच्या बेसिसवर या ठिकाणी रेशो घेतला जाईल. अजून यांची प्रक्रिया बाकी आहे, अजून यांची ऐंशी गुणांची स्किल टेस्ट बाकी आहे. फक्त एकशे वीस गुणांची परीक्षा झाली, ऐंशी गुणांची स्किल टेस्ट बाकी आहे. म्हणून कुक किंवा स्टेनोग्राफर या पदाचा कट ऑफ आपण बघणार नाही आहोत. इतर जे पद आहेत त्यांचा कट ऑफ मात्र आपण पाहूया. तर पहा, एक एक करून सुरुवात करूया. तर इथे पहा मित्रांनो, एक एक पद पाहूया, त्यानंतर कॅटेगरीचा कट ऑफ पाहूया. आणि ह्या आहेत जागा, जाहिरातीमध्ये ज्या जागा मेन्शन होत्या जागेची माहिती आहे. पद आहे वरिष्ठ वरिष्ठ काळजीवाहक गट ड मधील. कोणता आहे? वरिष्ठ काळजीवाहक, म्हणजे एस आरचं हे पद आहे. आणि एस आर पदाच्या जर आपण टॉपर कॅन्डिडेट पाहिला, किती सर्वात टॉपर, तर तो आहे एकशे शहात्तर मार्क्सवर. किती? एकशे शहात्तर मार्क्सवर. इथे आपण कट ऑफ कशाचा बघतोय, एक तर बघतो आपण अनरिझर्व्ह कॅटेगरीचा म्हणजे खुला प्रवर्गाचा, आणि त्यामध्येही जनरल कॅटेगरीचा. सर्वसाधारणसाठी माजी सैनिक, महिला, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त इत्यादी कट ऑफ किंवा O B C, S T, S C हे कट ऑफ आपण बघणार नाही आहोत. फक्त आपण ओपन कॅटेगरीचा कट ऑफ बघतोय. ते कट ऑफ कसे काढायचे त्याची माहिती पाहूया. तर आता सर्वात प्रथम जागा किती आहेत, तर हा आहे जागेचा कॉलम. हे आहे सर्व तुमच्या कॅटेगरी, अनुसूचित जाती, जमाती, ठीक आहे. इकडे आहे तुमचं समांतर आरक्षण, खेळाडू, महिला, माजी सैनिक. यामध्ये अराखीव जो कॉलम आहे तो या ठिकाणी पाहू शकता. एकूण जागा आहेत दोन आणि त्यापैकी सर्वसाधारणसाठी जर आपण पाहिलं, सर्वसाधारण पहा, सर्वसाधारणचा ही लाईन आहे, तर यामध्ये जागा आहे एक, म्हणजे ओपन कॅटेगरीमधील सर्वसाधारणमधून एका विद्यार्थ्याची निवड होईल, एका विद्यार्थ्याची निवड होणार आहे. आणि एक नंबरवर जो विद्यार्थी आहे त्याला आहे एकशे शहात्तर गुण, म्हणून एकशे शहात्तर गुणांवाला जो टॉपर कॅन्डिडेट आहे एक नंबरचा त्याची निवड इथून होईल प्रथम. पहिले ओपन कॅटेगरीच्या जागा भरल्या जातात आणि त्याही सर्वसाधारणसाठीच्या भरल्या जातात, म्हणूनच ओपन जो कॅन्डिडेट आहे त्याची निवड इथे या ठिकाणी एकशे शहात्तर मार्कवर होईल. ओपन कॅटेगरीचा सर्वसाधारणसाठीचा कट ऑफ हा एकशे शहात्तर राहणार आहे वरिष्ठ काळजीवाहक या पदाचा. महिला जर आपण पाहिलं तर त्या खालोखाल जी महिला असेल टॉपर ती सुद्धा या ठिकाणी पहिल्या क्रमांकावर जी महिला असेल लिस्टमध्ये तिची निवड सुद्धा ओपन कॅटेगरीमधून होऊन जाईल आणि त्याच्यानंतर नंबर लागणार आहे इतर कॅटेगरीचा. तर आता तुम्हाला समजलं असेल की ओपन कॅटेगरीचा कट ऑफ कसा ठरतो आणि तो तुम्हीही काढू शकता. तुम्हाला त्यासाठी काय कशाची आवश्यकता आहे, एक म्हणजे जागा किती आहे, दुसरं म्हणजे की मेरिट लिस्टमधील टॉपर कॅन्डिडेट किती आहे. टॉपर जो कॅन्डिडेट असेल जितक्या रिक्त जागा असतील तितक्या जागांवर त्यांची निवड होईल. म्हणूनच ओपन कॅटेगरीचा कट ऑफ हा एकशे शहात्तर राहणार आहे वरिष्ठ काळजीवाहक ड साठी. आता आपण जास्त बोलणार नाही आहोत, सरळ सरळ कट ऑफ पाहूया, कारण की सर्वांचा अनालिसिस मी केलेला आहे. तुम्हाला सीधं कट ऑफ सांगतो ओपन कॅटेगरीचे. फक्त एकदा असं की आता काही जण म्हणतील की आम्ही कॅटेगरीमध्ये येतो, तर काय झालेलं आहे, हा जो ओपन कॅन्डिडेट आहे त्याच्यानंतर त्यांनी मेरिट लिस्ट तर प्रसिद्ध केली, पहा विभागाने मेरिट लिस्ट लावलेली आहे, पण त्यांनी यामध्ये कॅटेगरीज मेन्शन केलेल्या नाहीत, ज्या कॅटेगरी आहेत त्या मेन्शन केलेल्या नाही, म्हणून आपल्याला समजत नाही की टॉपर कॅन्डिडेट जे आहेत ते कोणत्या कॅटेगरीमधील येतात. आता आपण काय करू शकतो, इथे जो काही पहिला कॅन्डिडेट जर सोडून दिला खालून म्हणजे दुसऱ्या क्रमांकापासून, आता इथे एक जागा आहे म्हणून दुसऱ्या क्रमांकापासून जर सात आठ जागा असत्या तर त्याच्या खाली ओपनच्या जागा भरल्याच्या नंतर म्हणजे हे जागा किंवा याचा कट ऑफ काढल्याच्या नंतर त्याच्या खाली खाल जे कॅन्डिडेट असतील त्याचे जे मार्क्स आहेत किंवा तेवढ्या जागा आहेत त्यावरून तुम्ही एक अंदाज लावू शकता की तुमचा रँक किती आहे, तुमची रँक किती आहे त्यावरून तुमचा कट ऑफ तुम्ही हा काढू शकता कॅटेगरीचा. पण नेमकं तो कोणत्या कॅटेगरीचा कॅन्डिडेट असेल हे कोणीही सांगू शकत नाही, म्हणून त्याला तुम्ही तुमची जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीमध्ये टाकू शकता आणि तुमचा रँक किती त्याचा रँक किती याच्यावरून एक अंदाजित कट ऑफ हा काढू शकता. आता आपण कशाचा बघतोय, कन्फर्म कट ऑफ आपण फक्त ओपन कॅटेगरीचा सांगू शकतो. जर त्यांनी कॅटेगरी मेन्शन केल्या असत्या तर आपण प्रत्येक कॅटेगरीचा सुद्धा कट ऑफ पाहिला असता. अंदाज जो आहे तो तुम्ही कसा काढू शकता तेही तुम्हाला सांगितलं की ओपन कॅटेगरी कॅन्डिडेटची निवड झाल्याच्या नंतर जे काही खाली कॅन्डिडेट उरतील त्याला तुम्ही तुमच्या कॅटेगरीमध्ये टाकू शकता, तुमच्या जेवढ्या जागा आहेत तेवढ्यापर्यंत. आता पहा, हा झाला वरिष्ठ काळजीवाहकचा कट ऑफ. यानंतर जो काही कनिष्ठ काळजीवाहक आहे याचा जर आपण कट ऑफ पाहिला तर तो एकशे अठ्याहत्तरवर राहण्याची शक्यता आहे. मेरिट लिस्ट मी दाखवत नाहीये कारण की पुन्हा आपण मेरिट लिस्टवर जाऊ, मग तिथे त्याचं नाव पाहू, तिथे त्याचे मार्क्स पाहू, त्यापेक्षा एकशे अठ्याहत्तर त्याचे मार्क्स आहेत. टॉपर कॅन्डिडेटचे तीन जागा आहेत. तिसरा जो क्र-, तिसऱ्या क्रमांकाचा जो कॅन्डिडेट आहे तो एकशे अठ्याहत्तरवर आहे, अठ्याहत्तरवर आहे. म्हणून कनिष्ठ काळजीवाहकचा कट ऑफ ओपन कॅटेगरीचा सर्वसाधारणसाठीचा एकशे अठ्याहत्तरवर राहण्याची शक्यता आपण वर्तवू शकतो. त्यानंतर जर कुकचं पाहिलं तर कुकचा जो टॉप कॅन्डिडेट आहे तो एकशे चार मार्क्सवरच आहे. पण इथे महत्त्वाची बाब ही आहे की यांची अजून स्किल टेस्ट बाकी आहे, म्हणून किती कॅन्डिडेट बोलवले जातात त्याच्यावर डिपेंड आहे, शंभर किंवा त्याच्यापेक्षा कमीही कट ऑफ यांचा येऊ शकतो. त्यानंतर आहे स्टेनोग्राफर, याचं याच्याबद्दलही तोच कंडिशन आहे, एकशे दहावर टॉपचा कॅन्डिडेट आहे, पण स्किल टेस्टसाठी जास्त उमेदवार बोलवले जातील, म्हणून खालच्याही उमेदवारांना संधी मिळेल. नंतर पहा, जे निम्न श्रेणी लघुलेखक आहे त्यांचे असं आहे शहाण्णव मार्क्सवर टॉपर कॅन्डिडेट आहे, पण जे काही खाली कॅन्डिडेट आहे त्यांना संधी मिळणार आहे स्किल टेस्टची. नंतर आहे संरक्षण अधिकारी, बरेच फॉर्म आलेले आहेत. सर्व संरक्षण अधिकारी गट क साठी जास्त आले, गट ब साठी जास्त आलेले नाहीत, म्हणून गट ब चा जो एक्सपेक्टेड कट ऑफ आहे तो आपण सांगू शकत नाही. का सांगू शकत नाही? कारण की अराखीवची जागाच नाही आहे. अराखीवची जागाच नाही तर आपण कट ऑफ कशा पद्धतीने सांगणार आहे. राहिला प्रश्न सामाजिक व शैक्षणिकची एक जागा आहे, त्यानंतर अनुसूचित जातीची एक जागा आहे. आता सर्वात जो टॉप कॅन्डिडेट आहे तो या दोनपैकी एका जागेवर निवड होणार आहे त्याची, कारण की जागा दोनच आहेत. एकतर तो अनुसूचित जातीतला असावा किंवा सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गातील असावा. या दोनपैकी जो टॉपर कॅन्डिडेट आहे किंवा टॉप दोनचे जे कॅन्डिडेट आहे, आता त्यापैकी कोण कोणता आहे हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळेच इथे कट ऑफ एक्सपेक्ट करणं गरजेचं नाही. पण जो टॉपचा कॅन्डिडेट आहे त्याची निवड हमखास आहे. जो सेकंड नंबरचा कॅन्डिडेट आहे तो डिपेंड करतो कॅटेगरीवर की त्याची कोणती कॅटेगरी असणार आहे. नंतर पहा, पुढे जर आपण पाहिलं पुढचं पद जास्त फॉर्म आलेले आहेत आणि नॉर्मलायझेशन सुद्धा झालं, काहींचं पाच मार्काचं झालं, काही काही बारा बारा मार्कांपर्यंत सुद्धा झालेलं आहे. इथे पहा, संरक्षण अधिकारी गट क चं जर आपण पाहिलं तर आठ जागा आहेत, टोटल आहे बावीस, पण सर्वसाधारणसाठी आहे आठ जागा. यामुळे याचा जो कट ऑफ आहे तो एकशे नव्वद पॉईंट सत्त्याऐंशीवर राहण्याची शक्यता आहे. किती? एकशे नव्वद पॉईंट सत्त्याऐंशी. कशाच्या बेसिसवर? मेरिट लिस्टच्या बेसिसवर सांगतोय. एकशे नव्वद पॉईंट सत्त्याऐंशी हा संरक्षण अधिकारी गट क या पदाचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर जर पाहिलं यासाठी सुद्धा जास्त फॉर्म आलेले आहे. परीक्षा अधिकारी, इथे जर तुम्ही पाहिलं सर्वसाधारण जनरल कॅटेगरी तर एकशे ऐंशी, एकशे ऐंशी नाही, एकशे ब्याऐंशी, एकशे ब्याऐंशी पॉईंट चौसष्ट इतक्यावर कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. ओपन कॅटेगरीचा सर्वसाधारणसाठीचा, ओपन कॅटेगरी सर्वसाधारणसाठीचा कट ऑफ एकशे ब्याऐंशी पॉईंट चौसष्ट इतका राहू शकतो. आणि उरलं सर्वात शेवटचं पद ते म्हणजे सिनियर क्लर्कचं. तर सिनियर क्लर्क जे आहे वरिष्ठ लिपिक, त्याचा कट ऑफ हा एकशे ऐंशी पॉईंट सत्तेचाळीस इतका राहण्याची शक्यता आहे. तर पहा मित्रांनो, सरळ सरळ तुम्हाला कट ऑफ सांगितलेले आहे, कशा पद्धतीने कट ऑफ मी काढले त्याची माहिती दिली. तुम्हीही अशाच पद्धतीने तुमचा कट ऑफ काढू शकता. तुम्हाला किती मार्क्स आहेत, कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज भरलाय, कोणत्या कॅटेगरीमधून भरलाय हे तुम्ही मेन्शन करू शकता. निकाल जर पाहिला नसेल तर टेलिग्रामला निकाल आहे, त्याच्यावरून तुम्ही तुमच्या सर्व पी डी एफ ह्या मिळवू शकता आणि तुमचा निकाल हा पाहू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.